जरा कल्पना करा, एका साध्या रेल्वे लाईनचं काम सुरू आहे आणि अचानक जमिनीखालून एका पूर्णपणे हरवलेल्या शहराचे अवशेष बाहेर येतात. हो, हीच ती गोष्ट आहे ज्याने जगातील सर्वात महान प्राचीन संस्कृतींपैकी एकाचा शोध लावला.
ही कहाणी आहे एका अशा अनपेक्षित शोधाची, ज्याने आपल्या भारताचा ज्ञात इतिहास एका झटक्यात हजारो वर्षांनी मागे नेला. चला तर मग उघडूया इतिहासाचं हे रहस्यमयी पान.
आपल्याला माहितीये, प्रत्येक हरवलेल्या गोष्टीमागे एक शोधकथा असते. पण या संस्कृतीच्या शोधाची कहाणी खरं सांगायचं तर एखाद्या रोमांचिक सिनेमापेक्षा कमी नाही. याची सुरुवात झाली होती 1826मध्ये. चार्ल्स मॅसन नावाच्या एका व्यक्तीने काही जुन्या विटांच्या ढिगाऱ्यांची नोंद केली होती. पण त्यानंतर जवळपास 100 वर्ष हे रहस्य तसंच पडून राहिलं. अखेर 1920च्या दशकात दयाराम सहाणी आणि RD Banerjee यांनी हडप्पा आणि मोहेंजोदारोमध्ये उत्खनन सुरू केलं आणि जे समोर आलं ते अविश्वसनीय होतं. मग 1924मध्ये सर जॉन मार्शल यांनी जगासमोर घोषणा केली की भारताला त्याचा हरवलेला अतिप्राचीन इतिहास सापडला आहे.
ही काही साधीसुधी घोषणा नव्हती. ह्या एका बातमीने जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. तोपर्यंत कसं सगळे इजिप्त आणि मेसोपोटेमियालाच सर्वात प्राचीन मानत होते. पण आता त्यांच्याच तोडीची, किंबहुना काही बाबतीत तर त्याहूनही प्रगत एक भारतीय संस्कृती जगासमोर आली होती.
आणि हिचा पसारा तर कल्पनेच्या पलीकडचा होता. विचार करा, इजिप्त आणि मेसोपोटेमिया या दोन्ही संस्कृती एकत्र केल्या तरी त्यापेक्षा जास्त मोठ्या भूभागावर आपली सिंधू सरस्वती संस्कृती पसरली होती. सिंधू नदी आणि आता लुप्त झालेली सरस्वती नदी या दोघींच्या विशाल खोऱ्यात हे साम्राज्य वसलेलं होतं.
पण प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या साम्राज्यात लोक राहत कसे होते? आणि इथेच या संस्कृतीचं खरं वैशिष्ट्य आपल्यासमोर येतं. चला बघूया त्यांची शहरं, जी त्या काळासाठी एक मोठं आश्चर्यच होती.
म्हणजे बघा, आजच्या शहरांसारखी कशीही अव्यवस्थित वाढ तिथे नव्हती. ह्यांची शहरं एकदम नियोजनबद्ध होती. जवळजवळ प्रत्येक शहराची रचना सारखीच. पश्चिमेला एक उंच किल्ला, जिथे कदाचित प्रशासकीय इमारती असतील, आणि पूर्वेला सर्वसामान्यांसाठीचं एक मोठं शहर. आणि महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही भागांना पक्क्या विटांच्या भिंतींचं संरक्षण होतं.
पण या शहरांचं खरं आश्चर्य तर जमिनीखाली दडलेलं होतं, त्यांची ड्रेनेज सिस्टीम. विचार करा, आजपासून 5000 वर्षांपूर्वी प्रत्येक घरात स्वतःचं बाथरूम होतं. घरातून निघणारं सांडपाणी झाकलेल्या गटारांमधून रस्त्याखालच्या मुख्य गटार लाईनला जोडलेलं होतं. इतकंच नाही तर साफसफाईसाठी चक्क मॅनहोलसुद्धा होते. अशी स्वच्छता आणि नियोजनाची कल्पना त्या काळात जगात दुसरीकडे कुठेही नव्हती.
मोहेंजोदारोमध्ये सापडलेलं महास्नानगृह तर त्यांच्या इंजिनिअरिंगचा एक अप्रतिम नमुना आहे. हा एक प्रचंड मोठा सार्वजनिक तलाव आहे आणि तो इतक्या कुशलतेने बांधलाय की हजारो वर्षानंतरही त्यातून पाणी झिरपत नाही. कल्पना करा, एखाद्या मोठ्या धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमासाठी इथे सगळे लोक एकत्र येत असतील.
आता याची तुलना आपण त्या काळातल्या इजिप्त आणि मेसोपोटेमियाशी करूया. तिथे मोठमोठे राजवाडे होते, पिरॅमिड्स होते, पण सामान्य नागरिकांसाठी इतकी सुसज्ज आणि नियोजनबद्ध शहरं नव्हती. खरं तर शहर नियोजनाच्या बाबतीत सिंधू सरस्वती संस्कृती आपल्या काळाच्या खूपच पुढे होती.
ठीक आहे, शहरं तर उत्कृष्ट होती, पण या विटांच्या शहरांमध्ये जीव कोण फुंकत होता? म्हणजे इथले लोक कसे जगत होते? त्यांच्या कला, त्यांच्या श्रद्धा काय होत्या? चला, आता या लोकांच्या जीवनात जरा डोकावून पाहूया. मोहेंजोदारोमध्ये सापडलेली ही डान्सिंग गर्लची कांस्य मूर्ती बघा. ही फक्त एक मूर्ती नाहीये, तर त्या काळातील जीवनाचा एक जिवंत क्षण आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि शरीराची ठेवण यावरून कळतं की हे लोक केवळ उत्कृष्ट इंजिनियर नव्हते, तर कलेचे जाणकार आणि रसिकही होते.
ह्या संस्कृतीची सर्वात मोठी ओळख म्हणजे त्यांच्या हजारो मुद्रा, म्हणजे सील्स. ह्या छोट्या मुद्रांवर बैल, एक शिंगी प्राणी अशा अनेक प्रतिमा आहेत. पण त्यासोबतच आहे एक रहस्यमयी लिपी. ही त्यांची भाषा आहे, त्यांचं लिखाण आहे. पण दुर्दैवाने आजपर्यंत ही लिपी उलगडण्यात कोणालाही यश आलेलं नाहीये. त्यांची सगळी रहस्य जणू काही या लिपीमध्ये बंद आहे.
हे लोक फक्त आपल्या शहरांपुरते मर्यादित नव्हते, तर ते पट्टीचे आंतरराष्ट्रीय व्यापारी होते. त्यांची जहाजं थेट मेसोपोटेमियापर्यंत जात असत. विचार करा, राजस्थानमधून तांबे आणायचं, सौराष्ट्रमधून मौल्यवान खडे आणायचे, त्यावर प्रक्रिया करायची आणि तयार वस्तू, विशेषतः कापूस आणि मणी जगभर विकायचे. खरं तर हे त्या काळातलं एक ग्लोबल ट्रेडिंग हब होतं.
आणि इथे खूप मोठा प्रश्न निर्माण होतो, या संस्कृतीचा आपल्या नंतरच्या भारतीय परंपरेशी काही संबंध होता का? कारण बघा, मुद्रांवर दिसणारी योगासनं, बैलाला दिलेलं महत्त्व, पिंपळाच्या पानाचं पावित्र्य आणि काही ठिकाणी सापडलेले अग्निकुंड या सगळ्या गोष्टी पुढे वैदिक परंपरेतही दिसतात. मग हा फक्त योगायोग आहे की हजारो वर्षांपासून चालत आलेल्या एकाच महान परंपरेचे हे दोन वेगवेगळे टप्पे आहेत?
प्रत्येक महान गोष्टीचा कधी ना कधी अंत होतो. मग या इतक्या प्रगत आणि विशाल संस्कृतीचं पुढे काय झालं? त्यांची ही सुंदर शहरं ओसाड का पडली? हा या कथेचा सर्वात गूढ आणि अजूनही अनुत्तरित राहिलेला भाग आहे.
इतकी प्रगत संस्कृती अचानक नाहीशी कशी झाली? यावर अनेक मतं आहेत. काही तज्ज्ञांच्या मते सरस्वती नदीसारख्या जीवनदायिनी नद्या कोरड्या पडल्या, तर काहींना वाटतं की विनाशकारी पूर किंवा मोठ्या प्रमाणातील जंगलतोड कारणीभूत ठरली असेल, किंवा कदाचित कोणताही मोठा विध्वंस झालाच नसेल आणि लोक हळूहळू पूर्वेकडील अधिक सुपीक प्रदेशात स्थलांतरित झाले असतील.
खरं उत्तर काय आहे हे अजूनही एक कोडच आहे.
एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, आपण बोलतोय तब्बल 5000 वर्षांपूर्वीच्या एका महान संस्कृतीबद्दल. एक अशी संस्कृती जी पूर्णपणे लुप्त झाली नाही असं म्हणता येईल. तिचा वारसा आजही आपल्या परंपरांमध्ये, आपल्या श्रद्धांमध्ये कुठेतरी जिवंत आहे. आणि प्रत्येक नवीन शोधासोबत आपण तिच्याबद्दल अजून काहीतरी नवीन शिकत आहोत.
आणि शेवटी आपण येतो त्या सर्वात मोठ्या रहस्यावर, त्यांची लिपी. हजारो मुद्रांवर कोरलेली ती अक्षरं आजही शांत आहेत, काहीच बोलत नाहीत. फक्त विचार करा, ज्या दिवशी आपण ही लिपी वाचू शकू त्या दिवशी ही हरवलेली शहरं पुन्हा एकदा बोलायला लागतील. तेव्हा या महान संस्कृतीची आणखी कोणती आश्चर्यकारक रहस्य आपल्यासमोर येतील?